किर्णोदय न्यूज निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनलदा भेटायला मी आल्यामुळे इथे बाकीचे आजूबाजूला जवळ आहे सगळं आणि आज कुठली राजकीय चर्चा इथे फक्त बऱ्याच वर्षांनी विजयदा भेटलो मग मी येणार म्हणून सांगितलं त्यांनी भोजनासाठी बाकीच्या लोकांना इथे बोलवलं आज राजकीय कुठली चर्चा आम्ही इथे केली नाही पण हे भूमी अशी आहे अकलूजची इथे महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये अलाटणी देण्याची कामगिरी या भूमीने केलेली माझी अपेक्षा आहे याच्यापुढे ती व्हावी एवढंच मी मी याच्यापेक्षा पे जास्त काही मागितली आहे ना मागितली काही नाही चर्चाच झाली आज एवढी इंडिया आघाडीची मोठी सभा आहे महाराष्ट्रातून रणसिंग कुंकलं जाणार आहे ते सोडून आपण का काय नाही मला मान्य आहे पण इंडिया आघाडीची जी मीटिंग आहे मी माननीय शरद पवार साहेबांना विचारून या ठिकाणी माझी अशी खाजगी बैठक आहे मी आज गैरेजून राहणार आहे मी पवार साहेबांनीच पाठवलं पाठवलं पवार साहेब कशाला पाठवतो मला कोण पाठवू शकतो पाठवलं भेटवलं नाहीये पण आज महाराष्ट्राच्या दृष्टिकोनावर इंडिया आघाडीमध्ये प्रमुख म्हणून पवार साहेबांकडे आम्ही बघतो आणि पवार साहेबांच्या आदेश पाहिजो दोन नंबरला आम्ही उद्धव ठाकरे यांना त्या ठिकाणी अधिकारवाणीने सांगू शकतो किंवा अधिकारवाणी मला वाटतं की या ठिकाणी राजकारणामध्ये पुढल्या दिवसामध्ये संपूर्ण मोठा बदल होईल एवढं सांगतो आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा